शहरातील टांगे गल्ली अमरधाम रस्ता येथील शनिमारुती मंदिराजवळ दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांच्या टोळीवर कोतवाली पोलिसांनी छापा टाकत तिघांना ताब्यात घेतले. दोन जण अंधाराचा फायदा घेत पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानुसार पथकाची रात्रगस्त सुरू होती. यावेळी गुन्हे शोध पथक व रात्रगस्त पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दरोड्याच्या तयारीसाठी काही जण शनिमारुती मंदिराजवळ थांबल्याचे समजले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे, पोलीस अंमलदार लक्ष्मण बोडखे, रामनाथ हंडाळ, गुन्हे शोध पथकातील दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, शिरीष तरटे यांनी घटनास्थळी छापा टाकलाय. पोलीस पाहताच संशयितांनी पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करत तिघांना पकडले. यामध्ये विवेक संतोष अमृते याच्यासह सिद्धार्थनगर आणि शिवाजीनगर परिसरातील दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. पाच जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पकडलेल्या तिघांच्या ताब्यातून लोखंडी गज, लाकडी काठ्या, वीस फूट लांबीची सुतळी दोरी, मिरची पावडर, दोन पूर्व तीन मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एक लाख एकतीस हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.